नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे. मोरा असतील, दोगल असतील, पंढरपुरी असतील, अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय एक कमेंट नक्की करा मित्रांनो. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया सर्व प्रकारच्या म्हशींची चालू मार्केट रेंज. भया किती वेळ त्याचे? दुसऱ्यांदा. गाव कुठलं? नागज. दुसऱ्या हाताची म्हैस आहे. मोरा आहे ना? मोरा, प्युअर मोरा. बरोबर. दाताला कसे? साय दाती. किती पिळले पहिल्या रोला? दोन टायमाला. पहिल्या रोला आठ लिटर पिळलेले बघू शकताय. मोरा आहे. काय सांगताय बाय? काय सांगताय? पंच्याण्णव. द्यायची म्हणलं तर पाच दहा हजार इकडे तिकडे. मोबाईल, बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस चौदा सव्वीस. नमस्कार बाया. नमस्कार. कुठलं गाव? उलूस. बरोबर. किती वेळ येत आहे? तिसऱ्या. किती दिवस टाईम आहे हिला? पंधरा दिवस. दुसऱ्या वेताला किती चालली? बारा लिटर. बघू शकताय मित्रांनो, मोरा म्हैस आहे तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला बा बारा लिटर दोन टायमाच पिळलेली आहे. पंधरा दिवस टाइम आहे. किती सांगता इथं? एक दहा. द्यायची म्हणलं तर द्यायची कितीला? नव्वद. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर नव्वद बावीस अडतीस चौतीस झिरो एक. मामा किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा. कुठली जाती ते? दोगल. गाव कुठलं? गाव आळसंद विटा. बरं बरं. किती दिवस टाइम आहे हिला? किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. दूध किती पिळते? दोन टायमाला अकरा लिटर. किती सांगताय इथं? किती सांगताय? एक दहा. द्यायची म्हणलं तर द्यायची कितीला? नव्वद. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ पस्तीस चौदा सव्वीस. बघू शकताय मित्रांनो म्हैस. किती वेळ येताचे हो? पहिला रो. दाताला साय दाती. गाव कुठलं?
कवठे महांकाळ पहिल्यावर साधा थ्री डी मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. काय सांगता हिचं?
पंचावन्न सांगतो.
पंचावन्न. द्यायची कितीला?
द्यायचं पन्नासच्या मोरवर.
पन्नासला शेंडी लावून द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
युट्यूब
नंबर सांगा. हां,
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सोळा अकरा एकोणपन्नास.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सोळा अकरा एकोणपन्नास. ठीक आहे, पन्नास हजाराला शेंडी लावून द्यायची मित्रांनो. पन्नासच्या वर बघू शकता रेडी पहिल्यावर आहे. भया किती वेळ येताचे?
ते आता तिसऱ्या तला
तिसऱ्या येताला. कुठली जाती ते? जात कुठली येते?
करणार आहे.
कर्नाळी. बरोबर. तिसऱ्या हाताला आहे का? किती दिवस टाइम आहे हिला?
अजून एक आठवडा.
आठवडा. गाव कुठलं?
आमचं कवठे मग
हां, कवठे महांकाळ. किती पिळे दुसऱ्याला?
नऊ लिटर पिळले की.
नऊ लिटर दोन टायमाचं. ठीक आहे. काय सांगता इथं? किती किंमत सांगताय?
किंमत होय, किंमत सांगायला पंच्याहत्तर सांगते.
हा, सांगायला पंच्याहत्तर आणि द्यायला.
काय बसबटी काय कमी जास्त होणार.
मोबाईल नंबर सांगाय बाय.
सांगा तुम्ही. नव्याण्णव बावीस त्रेपन्न तेहतीस दहा.
नव्याण्णव बावीस त्रेपन्न तेहतीस दहा. बाय ही कुठली जाती ते?
पंढरपूर.
हा, मेंढा. बघू शकताय मित्रांनो कशी आहे तिची शिंग. मेंढा जात म्हणते बाय. किती वेळ येताचे? तिसऱ्या. कि- किती दिवस टाइम आहे हिला?
अजून दोन तीन दिवस टाइम.
दोन तीन दिवस. काय पिढी दुसऱ्या येताला?
पहिला रोलला बारा पिळ्या.
आता दुसऱ्या येताला आहे.
हा, पहिला रोलला बारा पिळ्या. हे आता दुसरा.
प हे आता दुसऱ्या येत आहे. पहिल्या रोला बारा लिटर पिळे. काय सांगता येईल?
ते ऐंशी हजार.
ऐंशी. द्यायची म्हणल्यावर किती द्यायची?
काय बी पंच्याहत्तर सत्तर.
सत्तरच्या पुढं आलं तर द्यायची.
हा, सत्तरच्या पुढं आलं तर द्यायचं.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी. ही कुठल्या जातीचे आहे?
हे पंढरपूर आहे.
पंढरपुरी. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या. किती दिवस टाइम आहे? चार पाच दिवस. काय पिळली पहिल्या रोला?
आठ पिळ्या.
आठ. काय सांगता हिचं?
पंचावन्न.
पंचावन्न. मोबाईल नंबर सांगा ती तीच आहे ना?
नव्वद.
दुसऱ्या येताचे का तिसऱ्या येताचे?
काय ते?
दुसऱ्या. जरा व्यताला जास्त वाटते मित्रांनो म्हैस. बया किती येताचे? किती येताचे? पहिला रो. खाली काय आहे? काय आहे खाली? रेडी. मोरामध्ये येते ना? मोरा आहे बघू शकताय पहिल्यावर. दाताला कसे आहे? दोन दात. खाली रीड आहे. अं, दूध किती पिळेल?
दोन टायमाला आठ लिटर. किती सांगता हिचं? पंच्याण्णव. द्यायची कितीला? द्यायची कितीला? पंच्याऐंशी. गाव कुठलं? अकलूज. बरोबर. ही पहिला रोज आहे का? किती दिवस टाइम आहे हिला? ही बिल आहे. खाली काय आहे? रीड आहे. दाताला कशी आहे ही? सहा दात. बरोबर. हिचं काय सांगताय? पंच्याण्णव. द्यायची कितीला? पंच्याऐंशीला. मोबाईल नंबर सांगा की. शहाऐंशी झिरो पाच एकावन्न एकसष्ट त्रेचाळीस. गाव कुठलं? अकलूज. बया किती वेळ येताचे ही? किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा येईल. पंढरपूर आहे काय? गाव कुठलं? करकंब. तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. खाली काय आहे? हालघाट. दूध किती पिळते? चार चार लिटर. काय सांगता येईल? पंच्याहत्तर. द्यायचे पासष्ट सत्तर आलं तर. ही बी तुमच्याकडलीच आहे? पंढरपुरीच आहे ही बी. ही साधी आहे काय? बरोबर. किती वेळ येताची ही? ही बी तिसऱ्यांदा. हिला किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. दूध किती पिळली दुसऱ्याला?
दुसऱ्या तर साडेचार साडेचार
दुसऱ्या ताला नऊ लिटर पिळली. बरोबर. हिचं काय सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव नव्याण्णव अठ्ठावीस सत्तर बहात्तर. मामा किती वेळ येताची म्हैस आहे? तिसऱ्या येताची. पंढरपूर आहे काय? गाव कुठलं? लक्ष्मी टाकळी. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. काय पिळली दुसऱ्या हाताला? सहा सहा लिटर, बारा लिटर पिळलेली. होऊ शकताय पंढरपुरी म्हैस आहे, बारा लिटर पिळलेले. मामा किती सांगताय? एक पंधरा. द्यायची कितीला? पंच्याण्णव लाखाला द्यायची. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव पासष्ट चाळीस एकोणनव्वद एकाहत्तर. नमस्कार. कुठलं गाव? चिंचोली. पंढरपुरी म्हैस आहे का ही? बरं, थोडं सारखा म्हैस दाखव, म्हैस दिसू द्या. होऊ शकताय मित्रांनो पंढरपूर आहे. किती वेळ येताची ही? चौथ्या येताची. एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. अं, किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. काय पिळली तिसऱ्या येताला? दोन टायमाला दहा लिटर. किती सांगताय किंमत?
किंमत जे दोन वीस
दोन लाख वीस हजार रुपये. नाही, द्यायची कितीला?
काय तर दीड लाखापर्यंत.
दीड लाखापर्यंत. लय डिफरन्स ठेवलाय किमतीत.
माहिती कशी आहे.
बरोबर. पंढरपुरी. मोबाईल नंबर सांगा की. चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसाठ एकोणऐंशी त्रेपन्न. गाडी माग पळते, गाडी माग पळते मित्रांनो म्हैस बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या अं, घोडेगाव म्हैस बाजार, मोडलिंब म्हैस बाजार आणि हा सांगोला म्हैस बाजार पाहायला मिळेल. तर अजून पुढील व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या किमती कव्हर करूया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.